नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या गणेश बाजारभाव यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजची तारीख आहे सोळा जानेवारी दोन हजार चोवीस आणि मी आता सध्या आलेला आहे Washim च्या market मध्ये. आज आपण Washim जिल्ह्याचे market चे live तुरीचे बाजारभाव बघणार आहोत. तर चला शेतकरी मित्रांनो, video चालू करायच्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि खाली जे घंटीचं बटन दिसेल ते बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून माझे रोज बाजारभाव video अपडेट होतील, ते तुम्हाला लवकरच बघायला मिळतील. तर चला शेतकरी मित्रांनो, जास्त वेळ न लावता video करूता चालू. तर चला शेतकरी मित्रांनो, त्या तिकडे हराशी चालू आहे.
तर चला शेतकरी मित्र.
आज काय भाव तूर विकते बघूता चला.
मी जातो घरी, पट्टे आणून द्या ना. मी घरी जातो, पट्टे आणून द्या.
तर बघा शेतकरी मित्रांनो, या तुरीला भाव लागलेला आहे आठ हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. या क्वालिटीची तूर आहे बघा. आणि या मालाला पण सुद्धा आठ हजार सातशे रुपये प्रति क्विंटलच भाव लागलेला आहे. आज आज Washim market मध्ये तुरीला जास्तीत जास्त भाव आठ हजार सातशे पन्नास रुपये मिळत आहे आणि सर्वसाधारण भाव मिळत आहे आठ हजार तीनशे पंच्याहत्तर रुपयापासून आठ हजार चारशे पन्नास रुपयापर्यंत असा आज Washim market मध्ये तुरीला भाव मिळत आहे. मित्रांनो, या व्हिडिओला जास्तीत जास्त तुमच्या मित्राला व्हॉट्सअप ग्रुपवर शेअर करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान, धन्यवाद.